गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे।
चक्राचा अभ्यास करतात. अनाहत नंतर कंठामध्ये विशुद्ध चक्राचा अभ्यास करतात. कंठानंतर दोन्ही विवाहाच्या मध्ये आज्ञाचक्राचा अभ्यास करतात आणि सातवा अभ्यास टाळूचा करतात. आपल्या शाखेमध्ये हा योग्यांचा अभ्यास. आपल्या शाखेमध्ये मुखाने अभ्यास करायचा, नंतर श्वासाने अभ्यास करायचा, त्याच्यानंतर नाभिस्थानाने अभ्यास करायचा. पद्मनाभ जोडी येला, पद्मनाभ जोडी येला. नाभीतून तिथून निघायचं आणि डोक्यात यायचं, डोक्याचा अभ्यास करायचा आणि पुन्हा डोक्याचा अभ्यास करायचा. असे 5 अभ्यास आहेत. तुम्ही पहिला अभ्यास घेतला, आम्हाला संतांना दिलं, अरे खूप शिल्लक राहिलं, दिलं, पहिला अभ्यास घेतला का गेला, पुढे त्याला काही माहिती लक्षात ठेवा बरं. मग ज्या वेळेला श्वासाने माणूस अभ्यास करतो त्यावेळेला शरीराला घाम येतो. शरीराला काय येतो? आणि घाम जर आला नाही तर तो परमार्थ नाही. मनुष्याला घाम आला पाहिजे. तुम्ही म्हणता तुला घाम आला का रे? सर म्हणतो आपण, तुला घाम आला का? अहो इथलंच येते, परमार्थामधलं येते. मग हे जे अभ्यास आहेत, हे जे अभ्यास आहेत, हे अभ्यास लक्षात ठेवा. एक योगी मणिपूर चक्राचा अभ्यास करीत होता. मणिपूर चक्राचा अभ्यास आणि आपला नाभिस्थानचा अभ्यास एकच आहे.
आणि योग्यांचा सातवा अभ्यास आणि आपल्या शाखेमधला पाचवा अभ्यास सारखाच आहे, एकदम सारखा. तो जो योगी होता, योग मार्गाने सिद्धी मिळते, त्याला सिद्धी प्राप्त झाली. तो एका झाडाखाली जंगलामध्ये ध्यानधारणा करायला बसला आणि त्या झाडावरती बगळे आणि कावळे होते. त्या कावळ्यांनी किलकिलाट केला, बगळ्यांनी आवाज उठवला, त्याच्या ध्यानाला व्यत्यय आला. व्यत्यय आल्यानंतर त्याने रागाने त्या कावळ्या बगळ्याकडे पाहिलं, रागाने पाहिलं तर ते कावळे आणि बगळे कोळसे झाले. काय प्राप्त झालं? सिद्धी. सिद्धी लावी पिसे तया कोण पुसे, नेले राजहंसे पाणी काय. राजहंस पाणी पिल नाही, तो दूधच पिल. तुम्ही ध्यानधारणाच केली पाहिजे, तुम्ही ध्यानधारणाच केली पाहिजे. पण आपण तिथं चुकतो. मग तो योगी, त्याच्या लक्षात आलं, मला राग आला, कावळ्याचे कोळसे झाले, बगळ्यांचे कोळसे झाले, माझ्या अंगामध्ये शक्ती आली. हा गर्व झाला. आणि त्या गर्वामध्ये तो भिक्षा मागण्यासाठी एका पतिव्रतेच्या घराकडे गेला. पोटाला पाहिजे ना काहीतरी. हो का पंडित संन्यासी दोन प्रहरी तोंडवाशी. मोठा पंडितही झाला, संन्यासी झाला, तरी दोन प्रहर झाल्यावर खायला लागतं. आणि त्या पतिव्रतेच्या दारापुढे गेला, भिक्षाम देही. काय बोलला? भिक्षाम देही. त्या पतिव्रतेला, ती कामामध्ये होती, तिला वेळ लागला, याने रागाने पाहिलं. पतिव्रतेकडे कसं पाहिलं? ती पतिव्रता काय म्हणते, महाराज इथं कावळे बगळे नाही म्हणे. एकदम त्याला वाटलं हिला काय माहिती, इथं कावळे बगळे नाही. पतिव्रतेमध्ये भगवंत इतकी ताकद असते. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. लक्षात ठेवा, तुम्ही पतिव्रता, तुमची देवावर सत्ता आहे, तुमची देवावर सत्ता आहे. या नामाला सोडू नका. ह्या नामाला तुका झाला तेथे लीन, सोहम समाधी तल्लीन. कुठे लीन झाले तुकाराम महाराज? सोहमच्या समाधीमध्ये तल्लीन झाले. जनेबाई म्हणते, सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळती आला. हसून उठा. हसो उलट होत है सोहम, ताकी ओर निहारो रे. या सोहम शब्दाकडे निरखून पहा असं कबीर महाराज म्हणतात. आणि तुकडोजी महाराज म्हणतात, आत्ता तुकडोजी महाराज होते, सोहम ध्वनी गात गात रंगी रंगू दे, सोहम ध्वनी गात गात रंगी रंगू दे. या रंगात, या सोहमच्या रंगामध्ये मला नाचू दे. लक्षात ठेवा, हे सगळ्या संतांनी सांगितलं. काय सगळ्या संतांनी हाच अभ्यास केला. नजर चूक होईल बरं, अभ्यास करून पहा. हे इंद्रिय भगवंताला घाबरतात, हे इंद्रिय भगवंताला घाबरतात म्हणून थरथर करतात, एवढंच कारण आहे. काही लोक काय म्हणतात, काय त्या सोनागुच्या नादी लागला तू सर, काय त्या सोनागुच्या नादी लागला, म्हणजे त्यालाही करायचं नाही यालाही करू द्यायचं नाही. आम्ही तर त्याच्यात वेडे झालो, लक्षात घ्या. वेडा झालो वेडा झालो, वेडियाच्या गावा गेलो, वेडा झालो वेडा झालो, वेडियाच्या गावा गेलो. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानदेवांनी हा सोहम शब्द 19 ठिकाणी लिहिला. ज्ञानेश्वरी वाचा, मोजून काढा, 19 ठिकाणी सोहमचं सांगितलं. 9वा अध्याय एकदम लक्षपूर्वक वाचा. 9व्या अध्यायाच्या शेवटी ज्ञानेश्वर महाराज काय म्हणता ते तुम्ही शोधा.
आणि आपला अभ्यास आणि ती ज्ञानेश्वरी याच माझ्यापुढे, याचा तपास करा, याचा तपास करा. कृष्णाने हाच उपदेश अर्जुनाला केला. 10 अध्यायापर्यंत अर्जुन ऐकत नव्हता. किती अध्याय? पण ज्या वेळेला एकदम विराट स्वरूप दाखवलं तेव्हा तो लीन झाला. ज्या वेळेला 11व्या अध्यायामध्ये भगवंतानं आपलं विराट स्वरूप अर्जुनाला दाखवलं तेव्हा तो तयार झाला आणि कृष्णाच्या कच्छपी लागला. तुम्हाला परमार्थाच्या कच्छपी लागायचा असेल तर ज्ञानेश्वरी चांगली वाचा, भागवत चांगलं वाचा. घरी जा, 14वा अध्याय एकनाथी भागवत बरं का, 14वा अध्याय 24वा श्लोक. खूप वाचायचं याच्यापेक्षा एकच पान 100 वेळा वाचा. 14वा अध्याय 24वा श्लोक. घरी जा, एकनाथी भागवत उघडा, 14वा अध्याय काढा आणि 14वा श्लोक म्हणजे 24वा श्लोक वाचा. तेव्हा तुम्हाला समजेल परमार्थ काय आहे, मी कशाने प्राप्त होतो हे तिथं लिहिलेलं आहे. मी कशाने प्राप्त होतो. जो स्वप्नामध्ये बांधला हे स्वप्न सोडून द्या. आता तुम्ही संसार करता हे स्वप्न सोडून द्या. जो स्वप्नामध्ये बांधला जागृतीने मोकळा केला, ही जागृतीची अवस्था सांगितली. सब्जेक्ट म्हणजे विषय, हिस्ट्री, जॉग्रफी, जॉमेट्री, अल्जेब्रा हे सब्जेक्ट आहे. सब्जेक्ट म्हणजे विषय. विष शब्दापासून विषय झाले, विष शब्दापासून विष झाले आणि त्याला आम्ही ज्ञान म्हणतो. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पावे आपणाशी आपण या नाव ज्ञान. जो स्वतःला शोधतो याला ज्ञान म्हणतात. जो स्वतःला शोधतो त्याला काय म्हणतात? ज्ञान. आम्ही शाळेमध्ये विषय शिकवतो आणि त्याला लोक म्हणतात हा ज्ञानी झाला, हा पदवीधर झाला. पदी बैसून पदवी घेईजे, संताच्या पायाजवळ बसून पदवीधर होतो.
खूप शिकून पदवीधर होतो असं नाही, तर संतांच्या पायाजवळ, दादा महाराजांच्या पायाजवळ जा आणि पदवीधर व्हा. एवढं बोलून मी खूप बोललो, 5च मिनटं बोलणार होतो. आता आपल्याला दादा महाराजांचं प्रवचन ऐकायचं आहे, खूप लक्षपूर्वक ऐका. मी त्यांचं 25 वर्षापासून कीर्तन ऐकतो. माझ्यावर खूप परिणाम झाला त्या कीर्तनाचा. आज वेळापूरचं भाग्य आहे, भाग्याचा उदय ते हे जोडी संताचे पाय. आज वेळापूर भाग्यवंत गाव आहे, दादा महाराजांचे पाय आपल्या गावाला लागले. मी तुमच्यामध्ये केव्हाही बोलेल, पण दादा महाराज वारंवार काही येणार नाही, तेव्हा त्यांचं प्रवचन आपण ऐकू आणि खूप लक्षपूर्वक ऐका आणि आपला मार्ग सिद्ध करून घ्या. एवढं बोलून काही बोललो बोबडे, माय बाप तुम्हा पुढे, नका धरू कोणी राग वचनाचा मनी, येथे बहुतांचे हित शुद्ध करोनी राखा चित्त. तुमच्या पुढे थोडं बोबडं काही बोललो. वास्तविक दादा महाराजांपुढे बोलणं सूर्यापुढे काजवा, मी त्यांच्या मानानं काजवा आहे, ते सूर्य आहेत, मी काजवा आहे. पण काजवाला वाटतं मी लुक लुक करतो, लक्षात ठेवा. त्यांच्या मानानं मी काजवा आहे, त्यांच्या पुढे मी जास्त बोलू शकत नाही. तुमच्यात मी केव्हाही बोलेल. दादा महाराजांचं प्रवचन खूप लक्षपूर्वक ऐका, ही सगळ्यांना प्रार्थना, विनंती. आणि शेवटी एवढं बोलून मी माफी मागतो.